नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दोन वर्षाच्या ध्रुवची अचंबित करणारी बुद्धिमत्ता. बाळाचे पाय पाण्यात दिसतात असे म्हणतात. अशाच अशाच एका बाळाचे बुद्धिचातुर्य आज आपण बघणार आहोत. बीड बीडच्या या ध्रुव चरखा या बालकाचे अवघे दोन वर्ष वय. दोन वर्षाच्या वयात या बालकाचा वर्ल्ड वाईड बुक रेकॉर्डने दखल घेतली आहे. दोन वर्षे जेव्हा एखाद्या बाळाला नीट बोलता येत नाही, नीट चालता येत नाही, अक्षरशः त्याला दुधाचे दात देखील आलेले नसतात. या वयात ध्रुवने वर्ल्ड वाईड बुक रेकॉर्डमधला गवसणी घातली आहे. बीड बीडमधील ब्राह्मणवाडी येथे चरखा कुटुंब गेली साठ वर्षापासून वास्तव्यास आहे. याच कुटुंबात तीस जुलै दोन हजार तेवीसला ध्रुवचा जन्म झाला. विविध देशांचे राष्ट्रध्वज ओळखणे, मराठी इंग्रजी महिन्यांची नावे ओळखणे, श्लोक म्हणणे, भजन म्हणणे, इथपासून ते वेगवेगळ्या आकृत्या ओळखणे, पियानोची धून, इतकं सगळं या गुणी ध्रुवच्या बुद्धिमत्तेत सामावलेलं आहे. ध्रुवच्या या बहुआयामी बुद्धिमत्तेची वर्ल्ड वाईड बुक रेकॉर्डने दखल घेतली आहे. ध्रुवचा हा प्रवास फक्त बीडकरांसाठी नाही तर पूर्ण राज्यासाठी आणि देशासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. ज्या वयात आपल्याकडे लहान बाळाला आईचा पदर धरून चालण्याची ओढ असते, या वयात ध्रुवने इतकं काही शिकलं आहे. त्याला बाराखडी येते, त्याला दिशा ओळखता येतात. ज्या वयात मुलांना दात येत नाहीत त्या वयात ध्रुवने एवढा मोठा पराक्रम करून दाखवला आहे. तो महिन्यांची नावे सांगतो, भाज्यांची नावे सांगतो, देशांचे फ्लॅग ओळखतो. या सर्वाचं श्रेय ध्रुवच्या आईला जातं. कारण जेव्हा त्यांना असं कळलं, ध्रुवच्या आईला जेव्हा असं कळलं की मी त्या जे काही बोलतायत ते ध्रुव परत परत रिपीट करतोय, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की याची ग्रास्पिंग पॉवर खूप मोठी आहे. तेव्हापासून त्यांनी त्याला या सगळ्या गोष्टी शिकवायला सुरुवात केली. तर या ध्रुव बाळाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.